सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधण्यात आला. यासाठी महापालिकेमध्ये बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी ज्येष्ठ नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेण्यात आल्या. महापालिकेचे उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांनी ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासंदर्भात सकारात्मक प्रतिसाद दिला. या संदर्भातील माहिती सोलापूर शहर ज्येष्ठ नागरिक समन्वय समितीचे अध्यक्ष गुरुलिंग कन्नूरकर यांनी दिली.
Guruling Kannurkar, Solapur ज्येष्ठ नागरिक समन्वय समिती अध्यक्ष. आज महानगरपालिकेने ज्येष्ठांच्या अडीअडचणीबद्दल या ठिकाणी सभा आयोजित केलेली आहे. सर्व ज्येष्ठ समन्वय समितीचे सर्व सदस्यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी सांगितल्यात आणि माननीय आयुक्त यांनी, उपायुक्त यांनी या सगळ्या तुमच्या अडचणीबद्दल सोडवू अशा त्यांनी थोडं आश्वासन देऊन आमचं हे केलेलं आहे.
काय मागण्या आहेत?
मागण्या मुख्यत्वे म्हणजे ज्येष्ठ नागरिकांच्या अडीअडचणी विचारण्यासाठी एक ज्येष्ठ नागरिक कक्ष या ठिकाणी महानगरपालिकेच्या परिसरात ज्येष्ठ नागरिक कक्ष उभारणी करावं. त्याचबरोबर सोलापूर शहरामध्ये चारी दिशेला उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम या ठिकाणी विरंगुळा केंद्र स्थापन करावे. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना रस्त्यावर चालण्याचं फार कठीण प्रसंग झालेला आहे. फुटपाथवर सगळे अतिक्रमण झाल्यामुळे ज्येष्ठांना चालणं अवघड झालेलं आहे. तर त्या फुटपाथावरचं अतिक्रमण कमी करून त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना चालवण्यासाठी जागा उपलब्ध करून द्याव्यात आणि थोडंसं विश्रांती घेण्यासाठी प्रत्येक ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना बाकड्याच्या सुविधा करून द्याव्यात. त्याचबरोबर या ठिकाणी आपले टॉयलेटची संख्या फारच कमी झालेली आहे, तर ज्येष्ठांसाठी पुरुष आणि महिलांसाठी टॉयलेटची व्यवस्था करावी. त्याचबरोबर बिजापूर रोडमधील पूर्व पश्चिम भागामध्ये ज्या काही सुधारणा व्हायला पाहिजे होती त्या ठिकाणी फार दुर्लक्षित भाग झालेला आहे. त्या ठिकाणी जो 60 फुटी रोड जो आहे त्या 60 फुटी रोडजवळ जो आहे ना दुभाजक त्या ठिकाणी निर्माण करावं आणि त्या भागामध्ये विरंगुळा केंद्र, बाग बगीचा आणि दवाखान्याची सोय करावी अशा आपण मागण्या केलेल्या आहेत. त्या मागण्याबद्दल सकारात्मक विचार करू आणि हळूहळू स्टेप बाय स्टेप अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करू असं त्यांनी हे केलेलं आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे आयुक्त साहेबांनी एवढं मान्य केलेलं आहे की ज्येष्ठांची शिरगणती होण्याबद्दल आम्ही प्रयत्न करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट्स.